नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, हे झाड तुम्हाला आवडलं का? किती सुंदर शेप आलेला आहे बघा त्याला, एकदम परफेक्ट राऊंड शेप तयार झालेला आहे, गोल. तर हे झाड मी कसं बनवलं याची तुम्हाला उत्सुकता असेलच, तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ काय करायचा आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे, कुठेही स्किप न करता, म्हणजे तुम्हाला कळेल की हे कसं तयार केलेलं आहे. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येतील, कारण की मी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवर टाकत असते. आता हे जेडचंच झाड आहे बघा, मोठं झाड झालेलं आहे बघा किती. तर हे मी असंच वाईल्डली म्हणजे वाढू देते, जंगली झाडासारखं, त्याला काही आकार नाही देत, काहीच नाही. त्याच्यानंतर त्याच्यात आपल्याला एक कुंडी लागेल आणि हा मातीचा छोटासा मटका आहे तो लागणार आहे आपल्याला ते बनवण्यासाठी. तर आता या झाडाचे आपण कटिंग काढून घेऊ. या झाडापासून मी बरोबर नेहमी कटिंग काढत असते, त्यामुळे ते इतकं वाढलेलं आहे. आणि जेडचं कटिंग खूप पटकन लागतं बघा, अगदी 10 ते 12 दिवसामध्ये त्याला मुळ्या फुटायला सुरुवात होती. खूप सोपं आहे ते. आणि त्याचं खोड आहे ना असं म्हणजे खूप लवचिक असतं, त्याच्यामुळं आपल्याला ना त्या झाडाला पाहिजे तसा आकार देता येतो. जे तुमच्या मनात येईल ना तर तुम्ही तो प्रयत्न करायचा द्यायचा. तर मी पण माझ्याकडे असे खूप झाडं आहेत, ते तुम्हाला मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आता बघा, हे मी भरपूर कटिंग काढलेले आहेत आणि हे काही मी कटिंग मातीमध्ये लावून ठेवलेले ते त्याला मुळ्या फुटलेल्या आहेत. अशा अजून बऱ्याच कुंड्यांमध्ये मी ते सगळेच घेणार आहे. तर आता हे कटिंग आपल्याला कसे लावायचे, त्याच्यासाठी काय करायचं, हे खालचे पानं काढून टाकायचे. जेवढा भाग आपला मातीमध्ये जाणार आहे ना तेवढ्याचेच पानं सगळे तिथले काढून टाकायचे आपल्याला. आणि हे लावण्यासाठी तुम्हाला काही रूटिंग हार्मोन वगैरे सांगतात ना लोक लावा, कशाचीही गरज नाही. हे एवढं सोपं झाड आहे. माझं तर इतकं आवडतं झाड आहे जेड. माझ्याकडे याच्या जवळजवळ 100 कुंड्यांमध्ये जेडचं झाड लागलेलं असणार आहे नक्की. मी अजून मोजलं नाही ॲक्च्युली, पण तेवढ्या तर नक्कीच असणार आहे, जास्त पण कमी नाही. तर आता काय करायचे, हे सगळे कटिंगचे असे खालचे पानं काढून ठेवलेले बघा मी. आणि हे आपल्याला आता कुंडीच्या कडेने लावायचे पूर्ण, मध्ये आपल्याला एकही झाड लावायचं नाही, एकही कटिंग लावायचं नाही. संपूर्ण कडेने अगदी दाट लावायचे एकमेकांना, अगदी एकमेकांच्या शेजारी. त्याच्यामुळं काय होईल, आपल्याला तो जो आकार अपेक्षित आहे ना तो आकार लवकर प्राप्त होईल या झाडाला. त्याच्यासाठी अगदी सगळ्या बाजूनी हे कटिंग लावून घ्यायचे. हे बघा, आता सगळे कटिंग लावून झालेले आहे. आणि ही जी माती बनवलेली ना मी, ती पण खूप अशी भुरभुरीत माती बरं का, अगदी भुसभुशीत, वाळूनही मी मिक्स करायची या जेडच्या झाड लावताना. आणि आता पाणी घातलं बघा, सगळे कटिंग लावून झालेले, पाणी घातलेले आणि ते छान आता बघा किती सुंदर दिसतंय हे सगळं. आता काय करायचं, आता मटक्याचा उपयोग तुम्हाला बघा कळालाच असेल. याच्या मध्यभागी आपण का नव्हते झाडं लावले, कारण की आपल्याला मध्ये तो मटका ठेवायचा होता.
आणि त्या मटक्यामुळं आपलं हे झाड असं छान राऊंड राऊंड झालेलं आहे. बघा, तुम्हाला आधी दाखवलं ते. आता हे सगळे कटिंग काय करायचे आपण, हातामध्ये सगळे गोळा करून घ्यायचे जेवढं हातामध्ये येतील आपलं तेवढं, आणि ह्या धाग्याच्या साहाय्याने किंवा दोऱ्याच्या साहाय्याने त्याला बांधायचे. हा मी थोडासा जाड दोरा वापरला आहे. तुम्ही अगदी आपला दोऱ्याचा रीळ असतो ना शिवणाचा छोटा, तो पण घेऊ शकता. पण तो धागा आहे ना, त्याच्यामुळे आपले हे जे खोडं असतात ना ह्या झाडाचं, ते कट होऊ शकतं किंवा पानं खराब होतात. त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन असेल ना तर असा जाड धागा वापरा. आता तर मी तो ग्रीन कलरचा वापरते, म्हणजे तो दिसत पण नाही हिरवा. हिरवेच पानं आणि हिरवाच दोरा वापरला ना की असं काही दिसत नाही. असं पण हे सगळं झाड जेव्हा भरेल ना तेव्हा हे पांढरा दोरा वगैरे काही दिसत नाही, कारण वरनं आपल्याला नंतर दोरा नाही बांधायला लागत, फक्त पिंचिंग करायला लागते त्याची, अशी शेंडे खुडायची. आता बघा हे किती सुंदर दिसतंय. तर आता ह्याला हा आकार प्राप्त होण्यासाठी जवळजवळ वर्ष 1.5 वर्ष लागेल. तुमचे जर छोटे कटिंग असतील तर 2-2.5 वर्ष लागतात, पण हे आपलं बऱ्यापैकी मोठे कटिंग्स घेतलेले मी आज, त्यामुळे एक वर्षभरामध्ये हे थोडंसं असंच भरल. आणि मग आपल्याला त्याची नेहमी त्याची कटिंग करावी लागते बघा, असे त्याचे शेंडे खुडायला लागतात, त्याची कटिंग प्रुनिंग असं हे काम करावं लागतं त्याच्यामध्ये. आता हे बघा मी किती टोपियारीज बनवलेल्या आहे या. याला काय म्हणतात, याला टोपियारी म्हणतात. काही बोन्साय आहेत माझ्याकडे जेडचे, काही असे वेगवेगळे आकार दिलेले आहे मी. तर याचा व्हिडिओ पण मी लवकरच टाकल, त्यावेळेस मी तुम्हाला म्हणजे सांगलच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.